नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. तर लाडक्या बहिणींना आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे, एक्झॅक्ट याची फिक्स तारीख आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला हा व्हिडिओमध्ये की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कधी भेटणार आहे याविषयी आपण सविस्तर माहिती देणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर सविस्तर आपण हा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनासाठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींची आता संक्रांत गोड होणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीचे असे मिळून एकत्रित 3000 रुपये लवकरच मिळणार आहे अशी सूत्राकडून माहितीसुद्धा आलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी Ladki bahin Yojana ही फडणवीस सरकारने लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देणार आहे आणि संक्रांतीच्या वेळेस एकत्रित 3000 रुपये ही रक्कम लाडक्या बहिणींसाठी आता फडणवीस सरकार देणार आहे. तर डिसेंबर आणि जानेवारी असे मिळून एकत्रित संक्रांतीच्या आधी लाडक्या बहिणींना त्यांची संक्रांत गोड होणार आहे. एकत्रित 3000 रुपये ही रक्कम लाडक्या बहिणींना भेटणार आहे अशी सूत्राकडून माहितीसुद्धा मिळाली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये पडला होता. तर ते आता या हप्त्याचे पैसे कधी येणार आहे याची वाट पाहत होत्या. अखेर त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. तर लाडक्या बहिणींना आता एकत्रित 3000 रुपये संक्रांतीच्या आधीच लाडक्या बहिणींना गिफ्ट म्हणून फडणवीस सरकार देणार आहे. तर कारण संक्रांतीच्या आधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना आता खात्यामध्ये संक्रांतीच्या आधी 3000 रुपये रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मिळणार आहे अशी सूत्राकडून माहिती मिळालेली. Ladki bahin Yojana राज्यभरात चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये Ladki bahin Yojana महायुती सरकारसाठी खूप मोठी फायदेशीर ठरली आहे. जुलै महिन्यापासून लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पैसे मिळत आहे. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत असे लाडक्या बहिणींना आतापर्यंत 5 हप्त्याची रक्कम बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत 7,500 रुपयाची रक्कम टोटल ही रक्कम जमा झालेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितामुळे नोव्हेंबर महिन्याच्या जी काही हप्त्याची रक्कम होती ती डिसेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले होते आणि वाटपसुद्धा झालेले आहेत. पण या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहे. अशामध्ये हिवाळी अधिवेशन पहिल्याच दिवसामध्ये फडणवीस सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी अर्जदारांचा आकडा हा 2 कोटी 47 लाखापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे आतापर्यंत लाडक्या बहिणींचा आकडा हा राज्यामध्ये 2 कोटी 47 लाख इतक्या महिलांना आता ही रक्कम मिळणार आहे. तर तसंच राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच 2100 रुपयेसुद्धा जमा होणार आहे, अशी सुद्धा माहिती सूत्रांकडून दिलेली आहे. आणि राज्यातील लाडक्या बहिणींना ते 2100 रुपये निर्णय मार्च महिन्यामध्ये महायुती सरकार घेणार आहे. मार्चमधील अर्थसंकल्प अधिवेशन पार पडल्यानंतर लाडक्या बहिणींना वाढीव हप्त्याची रक्कम देण्याबाबत निर्णय घेणार आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची रक्कम भेटणार आहे. तर ही सविस्तर माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.